गजानना श्री गणराया आधी वंदो तुझ मोरया असं म्हणत आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये पहिला पूजेचा मान हा गणरायाला दिला जातो. कोणतेही कार्य असो, आपण गणपतीची पूजा प्रथम करतो. यंदा तेरा फेब्रुवारी रोजी माघी गणेश जयंती सगळीकडेच उत्साहात आणि जल्लोषात साजरी करण्यात आली. महाराष्ट्रात या दिवशी सार्वजनिक गणेश मंडळ तसेच काही घरांमध्ये देखील दीड दिवसांसाठी बाप्पाचे आगमन झाले होते. त्याचप्रमाणे खेड शहरात देखील माघी गणेश जयंती मोठ्या उत्साहात साजरी झाली. या दिवशी गणरायाची विधिवत पूजा करून व्रत केल्यास प्रत्येक इच्छा पूर्ण होते, तसेच जीवनात सुख समृद्धी कायम टिकून राहते असं म्हटलं जातं. तेरा फेब्रुवारीला आगमन झालेल्या बाप्पाला पंधरा फेब्रुवारी रोजी साश्रू नयनांनी निरोप देण्यात आला. ढोल ताशाच्या गजरात बाप्पाची विसर्जन मिरवणूक काढण्यात आली. खेडमधील जगबुडी नदीवर गणरायाला निरोप देण्यासाठी भाविकांनी गर्दी केली होती. वाजत गाजत फटाक्यांची आतिषबाजी करत बाप्पाचा विसर्जन सोहळा संपन्न झाला.